ओके कुटुंब आम्ही मतदान केलं आणि आमचं घड्याबाल जोरात चालले मोबाईल घेऊन त्यामुळे आनंद नांदगाव आणि येवला दोन्ही ठिकाणी दोन्ही ठिकाणी भुजबळ पॅटर्न आहे काही प्रॉब्लेम नाही राज्यभराच काय चित्र वाटत माहिती घेत आहे शंभर टक्के गवर्नमेंट बनवणार काय कुठे येतात काय कुठे काय कुठे काय हे फार मोठा अनुचित प्रकार काही घडल्याचं अजून तरी कुठे काही म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा नाही आणि बाहेर असं काही लक्षात आले दिसत नाही काही ठिकाणी ई व्ही एम मशीन्समध्ये बिघाड झाला आहे आज तात्काळ उभं राहतात छोटी मशीन्स आहे आणि या कारण की हजार किती लाखो मशीन असतील त्याच्यामध्ये काही मशीनमध्ये जे इलेक्ट्रॉनिक म्हटल्यानंतर स्टेजवर गेल्यानंतर मध्येच माईक होऊन बघा बदल घ्या एवढं सगळी तयारी करून एवढं लाखो मशीन्स असतात त्याला चुकीचं त्याचं हँडलिंग होतं काय वेळेला मशीनमध्ये गरबड असते पण त्यावर जे आहे त्या मशीन बदलल्या जातात किंवा दुरुस्त केलं जातं मतदारांना काय आवाज मतदारांना आव मतदारांना एवढंच आवार की प्रत्येकानं जाऊन आपला लोकशाहीत महत्त्वाचा अधिकार बजावला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी घटना लिहिली ही घटना सगळ्यांनी मंजूर केली पार्लमेंटमधील विरोधी पक्ष आणि सरकारी पक्ष आणि त्यातून जे आहे प्रत्येकाला या देशाचा मालक बनवलेला झोपडीतला असेल महालातला असेल कुठल्याही धर्माचा असेल त्या सगळ्या लोकांना प्रत्येकी एकच मतदानाचा दिवस आहे म्हणजे पर्यायांमध्ये तुम्ही आम्ही सगळे या देशाचे प्रमुख आहोत मालक आहोत आणि म्हणून आपला कारभार कुणी केला पाहिजे घरामध्ये जे कुटुंब प्रमुख असो तसं त्या राज्याचा कारभार कुणाच्या हातात दिला पाहिजे हे ठरवण्याचा आता दिवस आहे त्यामुळे तो, तो सगळ्यांनी आपला मतदानाचा अधिकार अवश्य बजावला पाहिजे असं मी सगळ्यांनाच म्हटलं काय उत्तर महाराष्ट्रात मारुतीला मोठा फटका लोकसभेवर केला होता काय के महा महाविकास त्यावेळेचे जे आहे लोकसभेच्या वेळेचे प्रश्न वेगळे वेगळे लागतात त्यावेळेला घटना दुरुस्ती होणार आहे करता परतून आणि काय झालं उलट मोदी साहेब निवडून आल्यानंतर त्यांनी घटनेचा सन्मान केला घटनेच्या घटनेवर डोकं ठेवूनच त्यांनी जे आहे पुढे प्रवेश केला आणि त्यांनी सांगितलं त्यावेळेला कोणीही ती घटना बदलू शकत नाही दुसरा आमचा जे कांद्याचा प्रश्न होता ग्रंथ होता तो सुद्धा मग त्यांना सांगितल्यानंतर ते लक्षात आलं त्यांच्या आणि त्याच्या कांद्याच्या निर्यातीवरचे सगळे निर्बंध त्यांनी उठवले त्यामुळे जे आहे आज आमच्या शेतकऱ्यांनासुद्धा दोन पैसे मिळत आहेत तोसुद्धा आनंदी आहे पीक विमा मिळाला त्याच्यामुळे आनंदी आहे लाटक्या महिनेचे पैसे आले त्याच्यामुळे आनंदी आहे आणि वेगवेगळ्या ज्या गोष्टी ज्या आता युती सरकारनं ज्या दिल्या मुलींना मोफत शिक्षण असेल शेतकऱ्यांना अधिक पैसे देणं असेल सिलेंडर देणं असेल सर्व धर्माच्या लोकांना जी मदत करायचं आपण जर ठरतो हिंदू मुसलमान सर्व जाती धर्माच्या त्याच्यामुळे जे आहे निश्चितपणे मागच्या सहा महिन्यापूर्वी झालेली जी आहे लोकसेवेत निवडणूक ह्या निवडणुकीमध्ये जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे ओके थँक्यू सर